सगळ्यांची इच्छा आधीपासून होती मला पण युवक बोलायचे दादा तुम्ही नेक्स्ट पण आता बघू दादा आणि पक्षातले ज्येष्ठ नेते ती निर्णय घेतील माझी इच्छा आधीपासून दादांसारखं सगळ्यांना मदत करायची संधी मिळाली तर बघू पुढे काय होईल आज तुम्हाला दिसतंय प्रतिसाद तर सगळ्यांचा चांगला आहे फ्लॅग्स पण सगळीकडे लावलेत आणि आता सगळे युवक पण येत आहेत बाईक वरती पहिला रॅली अशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे तयारी ते खूप चांगली झाली मागच्या वेळेस थोडा पाऊस होता पण यावेळेस सगळं कव्हर केलंय आणि लोकांचा प्रतिसाद पण जास्ती असेल मागच्या वेळेस पेक्षा शहरामध्ये मुख्यमंत्री चांगलंच वाटतं आपल्याला सगळ्यांना दादांना मुख्यमंत्री बनवायचं आहे तर ही इच्छा सगळ्यांचीच आहे आधीपासूनच सगळ्यांची इच्छा आधीपासून होती मला पण युवक बोलायचे दादा तुम्ही नेक्स्ट पण आता बघू दादा आणि पक्षातले ज्येष्ठ नेते ती निर्णय घेतील माझी इच्छा आधीपासून दादांसारखं सगळ्यांना मदत आणि तर बारा मध्ये संधी मिळाली तर बघू पुढे काय होईल जर तुम्ही अजूनही युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा